माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील कालकथित माजी शिक्षण विस्तार अधिकारी निवृत्ती बंडू सरतापे यांच्या पंधराव्या पुण्यतिथीनिमित्त जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना वही, पेन, रंगपेटी आदी शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी पुणे येथील उद्योजक श्री मारुती खरात, माजी मुख्याध्यापक रामेश्वर आटपाडकर, तातोबा बनसोडे, रामचंद्र जाधव, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब आटपाडकर, शाळेचे मुख्याध्यापक विनोद आटपाडकर, बाबाराजे हुलगे, दिगंबर बनसोडे, महादेव काटकर, आप्पा सरतापे, एल डी नरळे, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा तेजा जाधव, विकास सेवा सोसायटीच्या संचालिका सुलभा जाधव यांच्यासह सर्व शिक्षक वृंद व सरतापे कुटुंबीय उपस्थित होते.
शिक्षणाची गरज असते आणि गुरुवर्यांची गरज असते. आणि गुरुवर्यांच्या आता आपल्याला काय वाटतं, एका दिवशी सुट्टी असल्यावर बरं वाटतं का शाळा असल्यावर?
या आपल्या लोकमतचे पत्रकार तुम्हा सर्वांना गावाला परिचित आहे की सिद्धार्थ सरतापे सर अतिशय हरहुन्नरी ते व्यक्तिमत्व आहे. प्रत्येक समाजामध्ये असे काही व्यक्तिमत्व घडत असतात की आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो. आज लक्षात ठेवा की एवढं पिढी घडवणं सोपं काम नाही. त्या काळामध्ये एकोणीसशे तीसचा जन्म होता. आपला भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झालाय. स्वातंत्र्य झाल्याच्या पूर्वीचा त्या सरांचा जन्म आहे आणि त्या काळामध्ये त्यांच्या अंगी असे गुण होते की काळामध्ये त्यांची एक जे गवळण होती, आता आपण सरतापे सरांनी सांगितलं बघा, पेंद्या सांगना हरीचा चेंडू, ही अतिशय गवळण त्या काळामध्ये आपल्या खेड्या गावात आणि ग्रामीण भागात प्रसिद्ध झाली की त्यांचं जे प्रक्षेपण आहे किंवा आपण रेडिओद्वारे सांगली आणि पुणे जिल्ह्यामध्ये त्यांचं प्रसारित झाली होती ती गवळण. अशा या गुरुजींचं नाव लौकिक केलंय. त्यांचे जिल्हा परिषदचे आपल्या सातारा जिल्हा परिषद मध्ये शिक्षक म्हणून रुजू झालते. पहिली त्यांची पोस्टिंग किंवा रुजू होण्याचा कालावधी औंध, कोरेगाव, मलवडी, आंधळी, टाकेवाडी, नंतर वरकुटे मलवडी ह्या सुद्धा शाळेमध्ये होते आणि शेनोडी या सगळ्या शाळेमध्ये होते. त्यांना अतिशय त्या काळामध्ये काही शिक्षकांच्या अंगी असे काही गुण असतात की ते गुण म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व असतात. त्यांच्यामध्ये बघा हार्मोनियम वादक असेल, पेटी वादक, तबला वादक किंवा पखवाज वादक, असे किती जर त्यांच्याकडे असे गायनं होते की त्या कला त्यांच्या अंगामध्ये होत्या. आणि ते शिक्षक असे होते की बौद्ध धर्माचा आणि गीतांचा किंवा भीम अनुयायांचा एवढा त्यांनी या ग्रामीण भागामध्ये प्रसार केला. या दोन तीन जिल्ह्यामध्ये, पुणे असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, यामध्ये त्यांनी एवढा मोठा चांगला प्रसार केलाय की त्यांचा आजही काही जाधव सर सांगतात कधी कधी बघा त्यांचा अनुभव, कारण त्या काळामध्ये त्यांच्यासोबत त्यांनी अनुभव घेतले. मी काय सुद्धा काही गोष्टी अनुभवातून आणि काही लोकांनी सांगण्यातून शिकत मिळत असतात आणि त्या पद्धतीनं पावला पाल ठेवून आपण समाजामध्ये काम करत असतो. तसं कार्य या ठिकाणी आपले सिद्धार्थ सर करत आहेत. पुन्हा एकदा या सर्व कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि या कुटुंबाने तो कार्यक्रम सिद्धार्थ सरतापे सर त्यांच्या वहिनी असतील.
हे सगळे असे शिक्षक, पण आम्ही त्या सगळ्यांना गुरुजीच म्हणायचो. विशेष सर गुरुजी म्हणजे जे गुरुच्या स्थानी असते ते गुरुजी. आपल्या सगळ्यात पहिल्यांदा संस्कार कोण करतं? आपले आई वडील, बरोबर आहे का नाही? ते सुरुवातीला सगळं शिकवते आणि पुढे जे कोण शिकवतेत ना ते हे गुरुजी शिकवत असते. ज्यांना आपण सर म्हणतो ना ते सर शिकवत असते. पुढे गेलो की पुढे पण सर असते, प्राध्यापक असते, नंतर ते लेक्चरर होते, प्रोफेसर होते, प्राध्यापक वेगळ्या स्टेज आहेत. पण खरा संस्कार होतो तो पहिली ते सातवी पर्यंत, बरोबर आहे की नाही? कारण त्या वयात जे काय आपण केलं असतं ना, जे काय आपण शिकवलं असतं ते आपल्या कायम स्मरणात राहत असतं. आम्ही जेव्हा तुमच्याकडे होतो ना तेव्हा आम्ही मार खूप करायचो, म्हणजे आमच्या सरांचा, गुरुजींचा मार ह्यासाठी करायचो की आम्ही खूप खोड्या पण करायचो. तुम्ही खोड्या करता की नाही? अरे वा, लहानपणी तर खोड्या करायलाच पाहिजे, पण थोड्या करायच्या, जास्त नाहीत करायच्या. त्यामुळं आम्ही सरांचा मार भरपूर खाल्ला. सरांनी आमच्यावर संस्कार पण खूप चांगले केले की ते संस्कार आतापर्यंत टिकून आहेत. इतके सरांचे संस्कार त्याऐवजी टिकून आहेत किंवा काय की बंडखोर राहायची सवय लागली पहिल्यापासून. प्रवाहाच्या विरुद्ध राहायचं, आपल्याला जे एक वाटतं तेच हे करायचं, कोणी किती प्रेशर केला तर आपलं म्हणणं आहे तेच मांडायचं करायचं. अशा पद्धतीने हे जे आम्हाला आपले सरतापे सर, पाटील, सगळ्या सरांचा आज सरतापे सरांच्या निमित्तानं जेवढे जेवढे आपले पहिले आमचे गुरुजी होते, आज त्यातले बरेचसे सरांचं हे कार्य त्यांची मुलं पुढे चालवते. मुलांनी असंच पुढे कार्य चालवावं. बापाची जी चांगली पिढी असते, बापाचे चांगले संस्कार असते, ते संस्कार पुढच्या पिढीनं पुढे चालूच ठेवायला पाहिजे. समाजसेवा ही रक्तात असावी लागते, विकत घेता येत नाही. ती त्यांच्या रक्तात आहे, ते पुढे करते. त्या सगळ्यांचं अभिनंदन. त्यांचा मुलगा सक्षम आहे का तो इथं? बरोबर सर, सक्षमच नाव आहे ना त्याचं. मी सरांना सारखं सांगत असतो, सक्षमला सगळ्या म्हणजे लहान मुलांना मी प्रत्येक पालकांना सांगतो की लहान मुलांना प्रवाहाबरोबर व्हायचं शिकवू नका, प्रवाहाच्या विरुद्ध व्हायचं शिकवा. त्रास होतो पण प्रवाहाच्या विरुद्ध वाहण्यामुळे डेअरिंग येते. माझ्याबरोबर जे सगळे तुमच्यासारखे मित्र होतो का ना, आम्ही शाळेत खूप जण होतो, कोण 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 कुठे गेलं, कोण कुठे गेलं, कोण कुठे गेलं, पण मी उद्योग क्षेत्रात आलो, व्यवसायात आलो. प्रवाहाच्या विरुद्ध राह म्हणजे कायम वाहत गेल्यामुळे विचार वेगळा करायची संधी मिळते.
त्यावर आवळे गुरुजी होते, जावेर गुरुजी होते, पिशी गुरुजी होते, बाबर सर बाबर गुरुजी होते. या सर्वांचा मी विद्यार्थी आहे. सरतापे सर ज्यावेळी मुख्याध्यापक होते त्यावेळी मी त्यांचा विद्यार्थी होतो. आणि आमची शेवटची खोली शेवटची बसण्याची, आणि आम्ही आता चौथीत होतो त्यावेळी गुरुजी आम्हाला मुख्याध्यापक होते. तर मुख्याध्यापक असणं आणि राहणं आणि कुटुंब सावरणं याचं उदाहरण सांगायचं झालं तर त्यांच्या घरात सुद्धा आज एक मुख्याध्यापक रिटायर झाला. त्यांचं नाव आहे बापूसाहेब आणि दुसरा मुलगा आहे तो सिद्धार्थ, हा पत्रकार व्यवसायात आहे. बापूसाहेब जे आहेत ते खरोखरच या शिक्षण क्षेत्रात अगदी नगर भागात राहून सुद्धा त्यांनी त्यांचं नाव लौकिक केलं. आम्ही आमच्या स्वतःच्या कर्तृत्वात जीवन जगू शकलो, आमच्या बायकापर्यंत कुटुंब जगू शकलो, असे आम्हाला संस्कार घडवणारे आमचे कैलासवासी निवृत्ती बंडू सरतापे गुरुजी यांना पंधराव्या पुण्यतिथी निमित्त मी आटपाडकर परिवारातर्फे वरकुटे मलवडी पंचक्रोशीवरती श्रद्धांजली भावपूर्ण अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद.
गेली पंधरा वर्ष सिद्धार्थ सर गेले पंधरा वर्ष काहीतरी काही शैक्षणिक साहित्याचं वाटप करतायत. मी आपणा सर्वांच्या वतीनं कौतुक करतो, तुम्ही टाळ्या वाजवा. अतिशय सुंदर ते काम करतात आणि अविरतपणे पंधरा वर्ष करणं सोपं नाही. आई वडिलांचं श्राद्ध तीनच वर्ष माणसं घालतात, यांचं पंधरा वर्ष, दहा वर्ष, चौदा वर्ष घालून त्यांचं समाधान झालेलं नाही. ते आहेत तोपर्यंत असेच अविरतपणे करत राहतील. प्रत्येकाने, गावातल्या प्रत्येक माणसानं हा आदर्श घेण्याजोगा आहे. प्रत्येकाने जर अशा प्रत्येक गोरगरीब विद्यार्थ्याला निश्चितच मदत होईल आणि ते शिक्षणात पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. या कार्यक्रमातून एवढीच एक गोष्ट आहे की सिद्धार्थ सरांचा आदर्श घ्यावा. ते सुद्धा स्वतः शिक्षक आहेत, त्यांनी अतिशय चांगल्या क्षेत्र निवडलेलं आहे आणि चांगलं काम करतायत ते. आज आम्ही बघतो बातमी एवढी सुंदर असते आणि परफेक्ट असते. तर अशा प्रकारचा आदर्श प्रत्येकाने घ्यावा आणि असं कार्य जास्तीत जास्त होईल, जेणेकरून शैक्षणिक क्षेत्रामधील गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत होईल, असा प्रत्येकानं प्रयत्न करावा. हाच आदर्श या कार्यक्रमातून घ्यावा, एवढं बोलतो आणि मी थांबतो. धन्यवाद.